ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
मध्ये आज अकरा वाजता भेटायचं असं ठरलं होतं. त्यांचे अं, बाबांचे लॉयरसुद्धा होते त्यांचे, त्यांच्यासमोरच ही बोलणे झालं होतं आणि पक्कं झालं होतं, पण हे रेकॉर्डिंग केलं नव्हतं. आमच्या लॉयरनी त्यांना सांगितलं जजला, आपण हे रेकॉर्ड करूयात. तेव्हा ते जज म्हटलं, काय जरूर नाही, तुम्ही ठरवले आपसात, तुम्ही सगळे आहात तर इथे भेटा तुम्ही. So we that recording is not there. But त्या म्हणण्याप्रमाणे आम्ही गाडीहून आय म्हणजे we came by car, drive drove all the way. I am seventy three. दोन्ही भावांची घरं इथे आहेत, तरी पण मी हॉटेलमध्ये राहिले आणि ठरल्या ठिकाणी ठरल्या वेळी माझ्या टाईमप्रमाणे मी आले इथे. So I am very disappointed that he is not turned up. And as a H U F करता ऑल्सो त्याला काही रिस्पॉन्सिबिलिटी आहे for doing this for the siblings or whatever, and तो नाही करत आहे, त्याचं मला जरा फार दुःख वाटतं. स्पेशली आईसाठी, आईसाठी तरी त्यांनी येऊन हे सगळं सॉर्ट आउट करायला यायलाच पाहिजे होतं. त्यां I am very disappointed.
अ, मग अ, कोर्टाने अ, आता सांगितलं की सर्व भावंडांना इथे भेटायचं आहे, पण या अगोदर काय डिसिजन झालं होतं? बाबांकडे तुम्ही काय मागणी केली होती?
आम्ही अ, अ, त्यांना एवढे जेव्हा माझ जेव्हा माझी आई गेल्या त्या त्याच दिवशी मी बाबाला मेसेज पाठवला होता की आपण अंत्यसंस्कार जरी केला तरी पण त्याची अस्थी जी आहेत त्या डॅडींच्या शेजारी घालूयात, कारण त्या त्याची मम्मीची तशी इच्छा होती की डॅडींच्या बरोबर मला राहायचं आहे शेवटी, आणि आपला स्वतःचा प्लॉट आहे बेरियलचा, तर मग तर म्हणला त्याला जागा नाही आहे, there is no place. एवढ्या मोठ्या प्लॉटमध्ये म्हणलं एक छोट्या मटक्याला, अस्थिच्या मटक्याला जागा नाही. I am very disappointed. तेव्हा पण मला खूप, पण त्यांनी ऐकलं नाही आम्हाला. Directly he send me the map location of that Indrayani river, Chakan Chowk, तिथे सकाळी हजर हो म्हणून सांगितलं आणि तिथे त्यांच्या पुजारीकडून हे करून हे केलं. Anyway, I was not in a condition to fight with him at that moment. Already I was grief stricken. म्हणजे आई गेल्यानंतर मग त्याच्याबरोबर ह्याच्यासाठी भांडायचं म्हणून मी तेव्हा I didn't have the enough strength or my awareness of my mind to somehow stop him from doing this and convince him. So I didn't do that.
अ, पुढची Step काय असणार आहे तुमची या संदर्भात?
नाही, I am going to, आता आज कोर्टमध्ये हिअरिंग आहे, आता तो आला नाही तर आता कोर्टमध्ये मी सांगणार तो आला नाही, आम्ही ठरल्याप्रमाणे आम्ही आलो, all the way we came, drove down, आणि तोच आला नाही तर मग आता कोर्ट निर्णय देतील ह्याच्या पुढे काय करायचं. I am still willing, even if he doesn't come and if he doesn't agree, I want to build a small samadhi after putting her some personal effects or whatever before the anniversary, you know. Uh, and at our cost, I'm willing to do it at my cost. I'm not expecting him or anybody else. They do want to contribute, most welcome. Otherwise, I'm willing to do it at my own cost, provided I should get an access. And you see there is a lock and is under his control.
I need to get an access to this property which is या त्यावरती बसून एकत्र चर्चा करून तिची सेकंड ॲनिव्हर्सरी यायच्या आधी, म्हणजे पंचवीस फेब्रुवारीच्या आधी आपण हा निर्णय घेतला तर आपण करू शकू.
ठीक आहे
पण त्या पत्राला त्यांनी असं उत्तर दिलं की नाही, तिथे नाही करायची आहे, तुम्ही ते पार्वती निवासमध्ये करा, म्हणजे वेअर she was staying. पण मी परत लिहिलं की ते पार्वती निवासमध्ये करण्यात काय अर्थच नाही आहे. मग ती मम्मीची इच्छा होती की तिला डॅडींच्या शेजारी हवे आणि आपला family plot, burial family plot असताना why she should be buried there, तिथे नाही नाही करायचं. पण त्याला त्यांनी काही उत्तरच दिलं नाही. मग किती दिवस थांबायचं मी, ॲनिव्हर्सरी जवळ यायला लागली, मग मी शेवटी कोर्टाकडे धाव घेतली म्हणून समाधी सूट केला. नाहीतर हा समाधी सूट मी केलाच नसता, तेव्हाच त्यांनी ऐकलं असतं माझं. तरी सूट करायची जरूरच नव्हती.
सो अनेक दिवस तुम्ही फॉलोअप घेतला, त्यांच्याकडे नाही रिप्लाय आलेला नाही?
नाही नाही, पहिला त्याचा रिप्लाय आला की तिथे पार्वती निवासमध्ये करा.
ते असं का करतात?
काय माहिती त्यांना आईवर काय राग आला, शेवटी शेवटी काय झालं
कारण आई का का विरोध होतोय त्यांचा?
समथिंग.
काही कारण आहे त्याला?
आज काही कारण आहेत पण मी आता बोलू शकत नाही.
ठीक.